सांगे त्याची सती. स्पर्श करी जळे अंग, तेव्हा सोडी तिचा संग. कलावती म्हणे भूषा, शिवमंत्र जपी सोपा. नाम घेता दोष जळे, काकरूपे पाप पळे. पूजनाचा करी त्याग, त्याच दोषे झाला मृग. भजनासी रंगा त्यागी, कामे हिरण्यासी भोगी. दर्शनासी रंभा त्यागी, शिवशापे झाली मृगी. मृग करी जलपान, दृष्टव्याध ओढी बाण. मनी नसे जरी भाव, मुखी म्हणे सदा शिव. मनी भाव नसे जरा, बेल पडे शिवावरी. निशे घडे उपोषण, आले शिवाचे विमान. शिवरात्री व्रत घडे, निशे त्याचे पाप पडे. शिवपूजी दशानन, त्यासी देई आत्मघन. लिंग रावणाने नेले, विप्राहाती त्याने दिले. गायी राखी विष्णुदेव, त्याचा कुणा नसे ठाव. मूत्र लागे रावणासी, हाक मारी देव त्यासी. लिंग ठेवी गजानन, दैत्य धावे व धरी कान. गाय गुप्त झाली तेथे, भद्रकाळी वसे तेथे. मित्रासह वना गेला, राक्षसाचा वध केला. बंधू त्याचा वैरधरी, गुप्त रूपे राहे धरी. पितृतिथी सूपशास्त्री, नरमांस वाढी पात्री. कोपे गुरु शापी त्याला, राक्षसाच्या योनी गेला. वनी मारी विप्रखाई, ब्रह्महत्या जडे पायी. शापसरे घरी घेई, भूत त्याचे मागे जाई. तीर्थ केले तप केले, भूत त्याचे नाही गेले. मार्ग पुसे गौतमासी, गोकर्णाचा सांगे त्यासी. तेथे पूजी भप भोला, भूत गेले मुक्त झाला. शिवभक्त चंद्रसेन, दिव्य मनी त्याचे धन. शत्रू मागे त्यासी मनी, तोची दंग तुझे गुणी. गोपबाळ पूजा पाही, मृत्तिकाच तुला वाही. तुझे रंगी झाला दंग, माय करी पूजा भंग. बाळ रडे कष्टी झाला, शंभू तया पुढे आला. शिवभक्ता कैची भीती, शत्रू त्याचे मित्र होती. देह पडे शिवापुढे, कैलासीचा मार्ग चढे. विमर्शन कुमुदती, दोघे शिवापाशी जाती. पूजा सोडी सत्यरक्ष, तेथे दोषे झाला मृत. वनी मरे त्याची पत्नी, शत्रुराज्य घेही रोनी. धर्मगुप्त वनी पडे, उमा त्यासी घेई कडे. घन मिळे नदी तीरी, अंशुमती तयावरी. तिचा पुत्र शुचिव्रत, गुरु सांगे शिवव्रत. शिवव्रते आले बळ, त्याचा शत्रू काढी पळ. सीमंतिनी महासती, चित्रांगद तिचा पती. खेळू गेला यमुनेत, नौका बुडाली पाण्यात.
देई दान म्हणे नागा पृथ्वीवरी जाऊ देगा. नागे दिले त्यासी बळ येता शत्रू काढी पळ. तिने केले शिवव्रत पती भेटला त्वरित. राज्य करी बहुदीन शिवपदी होय लीन. महासती सीमंतिनी बोल तिचा खरा जनी. राजा करी तिची थट्टा त्यासी लागे आता बट्टा. नारी वेश सोमवंत घरी गेला गुणवंत. भावे पूजी जोडप्यासी तेच गुण आले त्यासी. हात टेकी भुषा देवी बोल तिचा खरा ठेवी. विप्ररते पिंगलेशी शिवे दिली मुक्ती त्यासी. सुमतीच्या पोटी आला राजा भद्रायू तो झाला. वज्रबाहू सोडी बाला पद्माकर कामी आला. शिवयोगी भेटी आला आत्मधन देई त्याला. सीमंतिनी प्रसवली कीर्तिमाळा जन्मा आली. पिंगलेची होय भेटी तीच आली तिचे पोटी. भद्रायूची राणी झाली भक्ती सुधारस प्याली. बंदी नेला वज्रबाहू सूत आला बळबाहू. पिता सोडी राज्य करी शिवव्रत फळ धरी. वनी गेली राजा राणी सत्व पाहे शूलपाणी. व्याघ्रतोची विप्र झाला नारी देह त्याने नेला. विप्रदोषी होती कष्ट नृप घेई अग्निकाष्ट. देव झाला तया तुष्ट पाप झाले त्याचे नष्ट. त्याची राणी त्यास दिली शिवभक्ती फळा आली. पाप बहु दुर्जनाचे योनी जाय राक्षसाचे. वामदेव भेटी त्याला भस्म लागे मुक्त झाला. सिंहकेत मुक्त झाला तोही शिवापाशी गेला. सती शबराची आली शिवा पुढे उभी ठेली. सिंहकेत ना नेम सांगे चिता भस्म करी अंगे. पती मरे शारदेचा वर असे नैध्रुवाचा. पूजी उमा महेशासी देवी उभी तया पाशी. स्वप्नी देई पती भोग हाची असे तुझा योग. तीज पुत्र देवी देई देवी जीभ झडे दोष ठेवी. महानंदा करी नेम शिवावरी तिचे प्रेम. भस्म कुकुट मर्कटासी कंठी घाली रुद्राक्षांसी. घर तिचे अग्निमय शिवलिंग झाले भग्न. चितापेटे उडी घाली शिव प्रगटुनी झेली. मर्कटासी जन्म आला नृपकुळी सूत झाला. राजपुत्र नेई काळ शिवदूत सोडी बाळ. सहज जाय गोकर्णाची मुक्ती मिळे बहुलेसी. नाम गो गाईले तुंबरे पती बहुलेचा तरे. दानवारचे कपटी मन शिवापाशी मागे दान. माझे ऐसा भस्मासूर जग झाले चिंतातूर. हात ठेवी जग जळे शंभू तोही पुढे पळे. हाती येता ऐसा वर मागे धावे भस्मासूर. तेथे देखे श्री सुंदर दैत्य नाचे जैसा खर.
विष्णू ठेवी श्रीकर भस्म झाला भस्मासुर. रूप पाही मन चळे वीर्य शंकराचे गळे. अवतार भैरवाचे आठ झाले शंकराचे. उडी घाल माय कुडी दक्षा लागे मेषबुंडी. उमा माय उपेक्षिली शिक्षा तुवा त्यासी दिली. भवानीचा मानभंग करी दक्ष यज्ञभंग. वीरभद्र पाठविला दक्ष मद जिरविला. भवानीसी लावी लग्न भक्ता काजी सदा मग्न. भवानीचे पाही पाद शिव करी शिरच्छेद. ब्रह्मा वीर्य गाळी जेथे वालखिल्य होय तेथे. अग्निप्राशी शिव प्रेत त्यासी होय दिव्य सूत. दैत्य मारी गाजेरन युद्ध करी षडानन. शंभू मारी त्रिपुरासी सूत मारी तारकासी. लग्न करी म्हणे माय माता गमे करू काय. ओकी तेथे दूध लोणी स्त्रिया दिली शापवाणी. सारी पाट खेळे शिव गौरी सवे गेला डाव. देव झाला दिगंबर तप करी सर्वेश्वर. भिल्ली झाली पुन्हा पुन्हा आणि कैलासाशी शूलपाणी. भक्ती महा चांगुनेची तैसी असे श्रियाळाची. चिलया बाळ तया पुत्र चालविले अन्नसत्र. सत्व पहावया आला रोगी रूप धरी भोला. शिजवून घाली बाळ ऐसी पूर्वी माझी आळ. सत्व रात्री बाळ मारी जिवंत करी त्रिपुरारी. भक्त गाती शिवलीला शंभू तारी त्यासी भोला. ओम नमः शिवाय.